लाखात एक आमचा दादा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण असं बघतोय की तेजू आता डॅडींच्या घरची सून झालेली असते आणि ती डॅडीच्या घरी गेलेली असते. इकडं सूर्याच्या घरी सगळेजण दुःखी कष्टी होऊन तेजूची बिचारी आठवण काढत बसलेले असतात. सगळ्यांना तेजू नसण्याचं फार वाईट वाटत असतं. इकडे मालन तेजूला म्हणते की मला तर कळनाच झालंय की कळनाच झालंय बघ तेजू की तुझ्यासारखी एवढी गुणी सून मिळाली आहे म्हणून आनंद मानू का तुझ्या नशिबी हे असला नवरा मिळाला आहे म्हणून दुःख व्यक्त करू. आम्ही तरी तुला समजून सांगत होतो की हे लगीन करू नको, पण जाऊ दे आता, आनंदी राहा आणि इथं सुखानं संसार कर, असं म्हणून दोघीजणी तिला बाहेर घेऊन येतात आणि तिला भिंतींवर तिच्या हाताचे ठसे उमटवायला सांगतात. तेवढ्यात शत्रू बाहेर येतो आणि म्हणतो की झालं का तुमचं नक्षीकाम करून, तर मग चल माझ्यासाठी चहा बनवून दे. हे ऐकून मालन म्हणते की अरे ती नवीन नवरी आहे, तिच्या अजून हाताची मेहंदी बी सुकली नाही, तू तिला काय कामाला लावायला लागलायस?
शत्रू म्हणतो की आम्हाला आमच्या बायकोचा हातचा चहा पिऊ द्या की जरा. मालन म्हणते की अरे तुला शोभा चहा करून देईल, नाही तर आम्ही आहे की, तिला कशाला कामाला लावतोय. त्यावेळेस तो म्हणतो नाही, मला हिच्याच हातचा चहा प्यायचा आहे, बास झाला आता हिचं.
तिथे डॅडी येतात. डॅडीला मालन म्हणते की मालक आता तुम्हीच सांगा या शत्रूला समजून, अजून चुडा हळद बी उतरली नाही अजून ह्या पोरीची, आणि ह्यो शत्रू तिला कामाला लावायला लागलाय. त्यावेळेस डॅडी म्हणतात की प्रेमानं मागतायत आमचे चिरंजीव चहा, ह्या आजकालची पोरांची प्रेम व्यक्त करायची पद्धतच वेगळी असते, तुम्हाला नाही कळायचं ते. आणि आमच्या सुनबाईंना करायचा असेल त्यांच्या नवऱ्यासाठी चहा तर करू द्या की, त्यातूनच प्रेम वाढतंय त्यांचं. हे ऐकल्यावर तेजू म्हणते की आत्या राहू द्या, मी करते चहा, आणि तेजू चहा करायला निघून जाते. इकडे तेजू किचनमध्ये चहा बनवायला गेलेली असते. मागणं गपचूप शत्रू जातो आणि तिला मिठी मारतो. ती घाबरते. ती म्हणते अहो काय करता हे, बायकोवर प्रेम करतोय माझ्या, आता बायकोवर प्रेम पण नाही करायचं का, तर कुणावर करायचं ग? आणि आता मला पूर्ण हक्क मिळाला आहे तुला टच करायचा, कधीपासनं वाट बघतोय मी तुला मिठीत घ्यायची, आज ती संधी मला मिळाली आहे. हे ऐकून तेजूला खूप वाईट वाटतं. तेजू त्याला गडबडीने चहा देते आणि निघून जाते. इकडं सूर्या त्याच्या रूममध्ये डॅडीचा फोटो लावत असतो. ते तुळजा म्हणते की सूर्या काय करतोयस? सूर्या म्हणतो मी माझ्या देवाचा फोटो लावतोय, आजपर्यंत कुणी माझ्यासाठी इतकं केलं नाही तेवढं डॅडींनी केलेलं आहे, त्यांचे चांगले गुण माझ्यात उतरावे म्हणून मी हा फोटो लावत आहे. तुळजाला हे ऐकून धक्काच बसतो. पुढे तुळजा म्हणते की तुला जर डॅडींचा खरा चेहरा कळला तर तुला कसं वाटेल? हे ऐकून सूर्या गप्पच बसतो.
इकडे मालन आणि शालन
तेजूला जेवायला बोलवायला गेलेले असतात. तेजू म्हणते की मला भूक नाही आहे.
त्यावेळेस मालन म्हणते, शत्रूनं तुला कामाला लावलंय, आता आम्ही बी तुला कामाला झुंपणार आहे होय ग, चल सासूबाई तुला सांगते जेवायला चल. असं म्हणल्यावर तेजू लगेच जेवायला तयार होते. इकडं डॅडी आणि शत्रू ऑलरेडी डायनिंग टेबलवर बसलेले असतात. डॅडी ते शत्रूला म्हणतात की हे कुणाचं ताट? चिरंजीव, हे काय तुमच्या आयांनी पहिल्याच दिवशी तुमच्या बायकोचं ताट तुमच्या बरोबरीनं बाजूलाच वाढलं म्हणायचं की, तुमच्या बाजूलाच बसून जेवणार काय आता ती? नाही, बायकोला मिठीत बी घ्यायचं असतं पर मुठीत बी ठेवायचं असतं, तिची जागा तिला दाखवायची असते, हे विसरू नका. होऊन जाऊ दे आता सुरू, असं म्हणून डॅडी शत्रूला भरवून देतात आणि शत्रू लगेच चिडतो आणि बोलायला सुरू करतो. थांबा, कुठं काय चाललंय? मालन म्हणते, अरे तुझ्या शेजारी जेवाय बसवतोय तिला. का बायको झाली म्हणजे लायकी वाढली काय तिचे? आपल्या घरचे नियम माहीत नाही होय तुम्हाला? पहिले पुरुष मंडळी जेवायला बसत्यात आणि मग बायका. त्यावेळेस शालन म्हणते, शत्रू अरे या घरची सून हाय ती, नवी नवरी हाय, याचं तरी भान ठेव जरा.
पुढे शत्रू त्या दोघींना म्हणतो की आजपर्यंत तुम्ही तर बसलाय का कधी डॅडीबरोबर जेवायला? मग ती लग्न करून या घरात आली,
ती बायको आहे आणि मी नवरा आहे, म्हणून तिनं बायकोगतच वागायचं. पुढे मालन डॅडीला म्हणते का तुम्ही तर काय तर बोला. डॅडी म्हणतात, आता मी नवरा बायकोच्या मध्ये काय बोलणार, ज्यानं त्यानं आपापली जागा बघून तसंच वागावं लागतंय, काय मास्तरीन बाई, असं डॅडी तेजूलाच बोलतात. त्यावेळेस तेजू म्हणते की आत्या राहू दे, आम्ही जेवेन तुमच्यासोबत. पुढे शत्रू म्हणतो की आत्या सासूबाई म्हणायचं, जुनी नाती सगळी सोडायची आणि नवीन नाती जोडायची, असं शत्रू तेजूला फार बोलत असतो आणि तेजू गरीब गायसारखं सगळं ऐकून घेत असते. इकडे सूर्याच्या बहिणींना जेवण जात नसतं. त्यावेळेस सूर्या बहिणींना म्हणतो की आपण तेजू अक्काला जेवण झाल्यावर व्हिडिओ कॉल करूया. म्हणल्याबरोबर लगेच त्याच्या बहिणी जेवायला बसतात आणि सूर्याच्या मागे हट्ट धरतात की तेजू अक्काला व्हिडिओ कॉल कर. आता तेजू व्हिडिओ कॉलवर बोलणार का आणि तिची खुशाली सांगणार का हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. पाहत रहा लाखात एक आमचा दादा.